मागील काही महिन्यांपूर्वी नाशिक शहर आयुक्तांनी काही बांगलादेशी घुसखोर यांना शहरातून ओळखून बाहेर काढले. नाशिक ग्रामीणमध्ये मालेगाव शहरात काही बांगलादेशी घुसखोर सापडले. सिन्नर औद्योगिक वसाहतीत काही घुसखोर सापडले. आमच्या मनीध्यानी नसताना देवळात बांगलादेशीय महिला मिळाल्या. नाशिक ग्रामीण पोलीस दलातील गोपनीय नावाचे एक विभाग आहे. सरासरी विदाऊट गणवेशात ही पोलीस यंत्रणा काम करीत असते. त्या गोपनीय अधिकारी व कर्मचारी यांनी आपला स्वतंत्र अहवाल वरिष्ठांना देणे अपेक्षित असावे. पण आज दिसते ते काय? कळवण पोलिसांना हवा सुद्धा लागू न देता जिल्ह्यातील समांतर व्यवस्था कळवण परिसरात मटका अड्डा उद्ध्वस्त करतात. स्थानिक पोलिसांना त्याचा मागमूस लागत नाही. किती बेपर्वाई! देवळा तालुक्यात नुकतीच धाड पडली. वेश्या व्यवसाय करताना काही महिला सापडल्या. त्याही बांगलादेशी ही अत्यंत गंभीर बाब आहे. पैशासाठी देशाशी गद्दारी. ज्या अधिकाऱ्यांनी ही बाब उघडकीस आणली त्या बहादर पोलीस अधिकाऱ्याचे व सहकारी पोलीस यांचे अभिनंदन. हिंदूंना जगाच्या पाठीवर राहण्यासाठी एकच देश आहे, ती म्हणजे भारत. आम्हा भारतीय यांचे पण एक कर्तव्य आहे. आमच्या परिसरात आजूबाजूला जे परदेशी नागरिक लक्षात आले ते जवळच्या पोलीस यंत्रणेस कळवावे. भाड्याने खोली देणारे घरमालक यांनी पण खात्री केल्यानंतर खोली भाड्याने द्यावी. अनेक महाभाग हिंदू नाव घेऊन घर भाड्याने घेतात. काही लालची पोलीस अधिकारी जर ठरवून दुर्लक्ष करीत असतील तर यापुढे खेर नाही. परप्रांतीय नागरिक नाशिक ग्रामीणमध्ये निवास करण्यास आमची कोणतीही हरकत नाही, मात्र त्याची नोंदणी जवळच्या पोलीस स्थानकात झालीच पाहिजे. अन्यथा भाड्याने खोली, रूम, बंगला देणाऱ्या घरमालक हे जे घुसखोर आहेत त्यांना अभय देणारे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा तात्काळ दाखल करावा. विनंती. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.